नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही आलेलो आहोत statue of unity एक्सप्लोअर करण्यासाठी. माझ्यासोबत आहे माझा ऑफिसचा मित्र संजय कुणबी आणि आज आम्ही दोघेही पण एक्सप्लोअर करणार आहोत statue of unity. तर statue of unity आहे gujarat राज्यामध्ये नर्मदा डिस्ट्रिक्टमध्ये आणि हे छोटंसं एक शहर आहे केवाडिया या ठिकाणी आहे. इथे कसं यायचं हे तुम्हाला डिटेल सगळी सांगतो. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला.
तर इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे ekta nagar. मुंबई दादर येथून रोज रात्री अकरा पन्नासला vadodara एक्सप्रेस सुटते. ती दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसातला एकता नगरला पोहोचते. इथे स्टेशनवरती फ्रेश होण्यासाठी खूप चांगली सुविधा आहे. तुम्ही जर सोलो ट्रॅव्हल करत असाल तर तुमच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे.
हे बघा, इथे स्टेशनच्या बाहेरच आपल्याला बस जायला मिळते statue of Unityकडे. ती समोर बस आहे. बस पण अगदी क्लीन आहे, ए सी बस आहे पण, आणि हे पण आपल्याला फ्रीमध्ये फिरायला मिळतं बसमधून, ह्याचे काही चार्जेस नाही आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनी बसेस आहेत आणि फ्री ऑफ कॉस्ट आहेत आणि त्यासुद्धा ए सी बसेस आहेत आणि फ्रिक्वेन्सी चांगली आहे. त्याच्यामुळे आम्ही आता पोहोचलेलो आहोत statue of Unityच्या गेटवरती पोहोचलेलो आहोत. इथे येण्यासाठी तुम्हाला तिकीट बुक करावे लागते. तुम्ही ऑफलाईनसुद्धा बुक करू शकता किंवा ऑनलाईनसुद्धा करू शकता. ऑफलाईन बऱ्याच वेळेला कसं असतं, गर्दी असते, त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन बुक केलीत तर ते चांगलं होईल. त्याची डिटेल जी आहे, वेबसाईटची डिटेल जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर याचे चार्जेस जे आहेत हे वन फिफ्टी रुपीज चार्जेस आहेत फर्स्ट, ज्याच्यामध्ये आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या चरणापर्यंत आपल्याला जाता येतं. त्याच्यानंतर नेक्स्ट तिकीट आहे तीनशे ऐंशी रुपयाची, जे आपल्याला विविंग गॅलरीपर्यंत म्हणजे त्यांच्या चेस्टपर्यंत आपल्याला जाता येतं. आणि त्याच्यानंतर एक एक्सप्रेस गॅलरीचं तिकीट आहे, ते आहे एक हजार तीस. ही सगळी डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आपल्याकडे लगेज जर असेल तर लगेज आपल्याला इथेच ठेवावं लागणार आहे.
आम्ही आता
बॅग वगैरे असेल तर इथेच ठेवावं लागणार आहे. तुम्ही मोबाईल घेऊन जाऊ शकता, कॅमेरा घेऊन जाऊ शकता, वॉलेट घेऊन जाऊ शकता. बाकीचं काय तुमचं खाण्याचं सामान असेल तर तुम्हाला इथे लॉकरमध्ये आपल्याला ठेवावं लागेल. इथे एंट्रन्सच्या जवळच तुम्हाला वॉशरूमची सुविधा पण आहे. जर वॉशरूमला जायचं असेल तर तुम्ही इथे जाऊ शकता. तर हा एरिया जो आहे इथून तुम्ही संध्याकाळचा लायटिंग शो इथून बघू शकता.
आणि तुम्ही जर तिकीट बुक केलेली नसेल तर तुम्ही समोर तिकीट काउंटर आहे ऑफलाईन, इथे सुद्धा तुम्ही बुक करू शकता. आणि त्याच्या बाजूलाच बस स्टॉप आहे. इकडे आपल्याला ही एंट्री आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हॉटेल आहेत आणि मस्तपैकी फाउंटन पण चालू केलं आहे. वीकडेज असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, वीकेंडला भरपूर गर्दी असते. आपले स्वातंत्र्य सेनानी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मरणार्थ हे स्मारक उभारलेलं आहे, हे पुतळा उभारलेला आहे. जगातील सगळ्यात उंच असा पुतळा आहे. एकशे ब्याऐंशी मीटर उंची आहे याची, म्हणजे साधारण पाचशे सत्त्याण्णव फूट उंच, जो की सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा आणि उंच असा पुतळा आहे. तर इथे समोर जी व्हॅन आहे ते तुम्ही बघू शकता, ही सिनियर सिटीजन आणि हँडिकॅप असेल त्यांच्यासाठी ही व्हॅन आहे, त्यासाठी काही वेगळे चार्ज नाही आहे. पिण्याचं पाणीसुद्धा आहे इथे, त्याच्यामुळे जरी पाणी नसेल तुमच्याकडे तरी तुम्ही इथून घेऊ शकता पाणी. कारंजे बघा काय भारी वाटतंय, अगदी मस्त वाटतंय. सरळ तुम्ही चालत सुद्धा जाऊ शकता किंवा इथे बाजूला एस्केलेटर सुद्धा आहे, एस्केलेटर आहे तिथून सुद्धा तुम्ही जाऊ शकता. इथून बघा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा केवढा मोठा आहे. हा जो आहे हा फर्स्ट पॉईंट आहे जिथे वन फिफ्टी रुपीजचे तिकीट आहे. त्याच्यानंतर जो नेक्स्ट पॉईंट जो आहे तो चेस्टपर्यंत, म्हणजे हा जो आहे हा इथपर्यंत आपल्याला जायचं आहे. आपली तिकीट इथपर्यंत आहे, तीनशे ऐंशी रुपयाची तिकीट आहे आपली. तर आता आपण जाऊया म्युझियममध्ये. तर इथून म्युझियमच्या आतमधूनच आपल्याला वरती विविंग गॅलरी बघण्यासाठी आपल्याला लिफ्ट आहे, त्या लिफ्टने आपल्याला वरती जायचं आहे. आम्ही आता लिफ्टमध्ये आहोत आणि आता मला जायचं आहे एकशे ब्याऐंशी मीटर वरती, म्हणजे जवळपास पंचेचाळीस पंचेचाळीसवा फ्लोअरवरती. कानाचे दडे बसले.
तर हे बघा, आपण आता आलेलो आहोत विविंग गॅलरीमध्ये. इथून आपल्याला नर्मदा नदी दिसते आहे आणि खाली फाउंटनसुद्धा दिसत आहेत बघा नदीमध्ये बांधलेले. आणि बाजूला रोड पण काय भारी दिसतोय. वरती बघण्यासारखं असं काहीच नाही आहे, फक्त आपल्याला खालचं दृश्य फक्त आपण बघू शकतो एवढ्या उंचावरून कसं दिसतंय ते. हा इकडे जो रोड आहे भारी वाटतंय. एक फ्रंट साईडचा व्ह्यू आहे आणि एक बॅक साईडचा व्ह्यू आहे इकडे समोर, आणि त्याच्यानंतर हा इथे. तर बघा, इथून आपल्याला ही फ्रंट साईड आहे, statue च्या चेस्टमधून आपण बघतोय फ्रंट साईड ही नर्मदा नदी आहे. समोर आपल्याला दिसतंय statue of unity लिहिलेलं आणि ह्या वरून एवढं भारी दिसतंय. तर आपण आता विविंग गॅलरीतून जाऊन आलेलो आहोत. इथून आपण वरती गेलेलो आणि तिथून आपल्याला बाहेर यायचं असतं. आणि आता आपण जा जाणार आहोत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पायाजवळ. जो फर्स्ट स्पॉट आहे, वन फिफ्टी रुपयाची ज्यांची तिकीट असेल त्यांना तिथपर्यंत प्रवेश मिळतो. तर आपण तिथे जाणार आहोत. चला तर मग. तर बघा, इथून एस्केलेटर आहे वरती जाण्यासाठी आणि इकडे वरती जायचं आपल्याला. आणि इथून बघा, इथून हा व्ह्यू अशा पद्धतीने दिसेल आपल्याला. आणि इथून बघा आम्हाला काय बघायला मिळालं, क्रूज.
तर याची बुकिंग तुम्हाला ऑनलाईन करावी लागेल आणि याची एंट्री जी आहे statue of unity पासून जवळपास सहा ते सात किलोमीटर अंतरावरती पार्किंग एरिया आहे, तिथून तुम्हाला याची एंट्री मिळते.
तर आत्ता आपण आलेलो आहोत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या चरणाशी. म्हणजे जो फ फर्स्ट जो स्लॉट आहे बुकिंगचा, ज्याच्यामध्ये वन फिफ्टी रुपीज चार्जेस आहेत, तो हा पॉईंट आहे. आणि माझ्या हाईटप्रमाणे तुम्ही बघू शकता, तर माझी हाईट आहे फाय पॉईंट सिक्स आणि तुम्ही इमॅजिन करू शकता की मी फक्त पायाजवळ पण पोचू शकलो नाही. म्हणजे ती हाईट किती आहे, एकशे ब्याऐंशी मीटर म्हणजे झाली काय, आपल्याला वरतीसुद्धा बघता येत नाही. इथून खालून जर बघितलं तर वरचा फेससुद्धा दिसत नाही आहे त्यांचा, एवढा मोठा आहे हा पुतळा. तर बघा, इथून आपण आतमध्ये गेलेलो आणि इथूनच एक्झिट मारलेला आहे. एक्झिट मारल्याच्या नंतर आपण आलो आहोत फूड कोर्टमध्ये आणि इथे बाजूला फूड कोर्टच्या बाहेरच असे हे बेंच ठेवलेले आहेत, जे प्रोजेक्शन मॅपिंगसाठी ठेवलेले आहेत. म्हणजे संध्याकाळी जो लेझर शो चालतो तिथून आपल्याला हा शो बघायचा आहे. इथे पुतळ्यांवरती लेझर शो चालू करतात संध्याकाळी, सहाचं टायमिंग आहे. बघूया, ते पण आपण दाखवूया.
आणि हे इथे फूड कोर्ट आहे. फूड कोर्टमध्ये तुम्ही एंट्री केलं तर तुम्हाला स्टारबक्स पण आहे, स्टारबक्स कॉफी, त्यानंतर कॅफे अमोल, गुजराती थाली वगैरे आहे. आणि इकडे रेस्टॉरंट्स आहेत, बसण्यासाठी जागा पण भरपूर आहे इकडे. आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये फूड कोर्टमध्ये नाही थांबलेलो, आम्ही इकडे बाहेर रोडवरती आलो. रोडच्या बाहेरच, गेटच्या बाहेरच इकडे स्टॉल्स आहेत, धाबे आहेत, तिथे आपण जाणार आहोत. तर हे बघा, ह्या समोर ज्या पिंक ऑटो दिसत आहेत त्या प्रायव्हेट आहेत. जर तुम्हाला बसने जायचं नसेल किंवा प्रायव्हेट ऑटो करायची असेल तर त्यांचे चार्जेस आहेत. चार तासासाठी काहीतरी हजार रुपये आहेत आणि आठ तासासाठी चौदाशे रुपये. बघा, तुम्ही जर ऑफलाईन तिकीट बुक करताय काउंटरवरती येऊन तर इथे कॅश अलाउड नाही आहे तुम्हाला. तर हे बघा, इथे तिकीटचे चार्जेस दिले आहेत, तुम्ही पॉज करून बघू शकता. आणि हा इथे मॅप दिलेला आहे आपल्याला. तर आम्ही statue of unity बघून आलेलो आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत जंगल सफारीसाठी. बस आलेली आहे, या बसने आपल्याला जायचं आहे. ऊन सॉलिड आहे, जबरदस्त ऊन आहे. यायचं असेल तुम्ही कॅप घेऊन या, गॉगल घेऊन या. आता ए सीमध्ये बसतोय, बसमध्ये थोडं बरं वाटतंय. काय म्हणताय तुम्ही? माझ्या मागे बघू शकता तुम्ही, गेट आहे, तिथून जाणार आहोत आतमध्ये. तिकीटसुद्धा आतमध्ये काढायला मिळणार आहे. आणि याच्या समोरच आहे पेट झोन. हा पेट झोन आपण त्याच्यानंतर कव्हर करणार आहोत. जंगल सफारीची तिकीट आम्ही काउंटरवरती काढलेली आहे. ते कॅश चालत नाही, फक्त कार्ड पेमेंट किंवा यू पी I. अडल्टसाठी आहे दोनशे रुपये आणि लहान मुलांसाठी आहे एकशे पंचवीस रुपये. इथे आपण चाललो आता स्नेक पार्कमध्ये.
बघा, ही आहे विकास सिंग.
<laughs> विकास सिंग देख लो.
तर आम्ही आता आलेलो आहोत व्हॅली ऑफ फ्लॉवरमध्ये. तर आत्ता आपण आहोत unity ग्लो गार्डनजवळ. ह्या गार्डनजवळ आपल्याला संध्याकाळीच फक्त बघायला मिळतं, कारण हे गार्डन संध्याकाळी ओपन होतं आणि रात्रीच्या वेळेला लाईट्स लावल्याच्या नंतर ग्लो होतं. पण रात्रीच्या वेळेला आपल्याला यायला मिळेल की नाही माहिती नाही, कारण संध्याकाळी आपला लेझर शो असणार आहे. लेझर शो बघितल्याच्या नंतर टाईम किती मिळेल माहिती नाही, त्याच्यामुळे इथला कदाचित हा पॉईंट आपल्याला स्किप करावा लागेल. जर टाईम मिळाला तर तुम्हाला दाखवेल. ए हिरो आ गया रे हिरो. बघा, आपण आहे समोरून आलो व्हॅली ऑफ फ्लॉवरकडून. इथे समोर रिफ्रेशमेंट सेंटर आहे, वॉशरूम आहे आणि हा इकडे बस स्टॉप आहे. इथून आपल्याला जायला बस मिळणार आहे. या बस स्टॉपच्याच बाजूला मेज गार्डन आहे. हे बघा, मेज गार्डन भूल भुलैया. याच्यासाठी तिकीट आहे, एंट्री फी आहे शंभर रुपये आहे आणि मुलांसाठी आहे पन्नास रुपये. मुलांचं वय तीन ते पंधरा असायला पाहिजे, तर ते पन्नास रुपये तिकीट आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय आता जात नाही आहे, लहान मुलांसाठी ठीक आहे. भूलभुलैया टाईप आहे हे. तर बघा, इथे आम्ही बसने उतरलो आहे आणि आपल्याला जायचं आहे इथे शूलपाणेश्वर मंदिरकडे. हे मंदिर आहे इकडे, तर आपण आता इकडे जाऊया. कुणबी गाईड करतोय आपल्याला.
तर आपण ज्या बस स्टॉपवरती आपण उतरलो त्या बस स्टॉपचं नाव आहे एकता नर्सरी किंवा बटरफ्लाय गार्डन ह्या स्टॉपचं नाव आहे. आणि तिथून आपल्याला असं आतमध्ये चालत यायचं आहे. जास्त लांब नाही, एक दोन ते तीन मिनिटं चालत आल्याच्यानंतर आपल्याला समोर मंदिर दिसतं. तर हे बघा, समोर आपल्याला मंदिर दिसतंय, शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये शूटिंगसाठी अलाउड नाही केलेलं, त्याच्यामुळे आतलं शूटिंग काही दाखवू शकलो नाही. पण खूप छान मंदिर आहे. आणि याच्या समोरच असा हा घाट आहे, इथून खाली गेलं तरी अगदी नदीपर्यंत आपल्याला जाता येतं. तर आपण ऑलमोस्ट सगळे पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. एक दिवसामध्ये जेवढं कव्हर करता येईल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक पॉईंट फक्त आपला राहिला, जो की होता पेट्स झोनचा. तिथे आपल्याला जाता नाही आलं कारण दुपारच्या वेळेला एंट्री बंद होती. त्याचा टायमिंग जो होता सकाळी नऊ ते दुपारी बारापर्यंत. एकची एक्झिट होती, त्याच्यानंतर तीन ते पाच हा टायमिंग होता परत आतमध्ये सोडण्याचा, आणि त्याच्यामुळे तो आम्हाला स्किप करावा लागला. त्याच्याऐवजी आम्ही शंकराच्या मंदिरामध्ये गेलेलो, तो पॉईंट आम्ही कव्हर केला. तर आत्ता आम्ही जाणार आहोत लेझर शो बघण्यासाठी. लेझर शोची एंट्री आहे सहा वाजता आणि चालू होणार आहे सिक्स फॉर्टी फायला. सिक्स फॉर्टी फाय ते सेवन थर्टीपर्यंत हा शो असणार आहे. तो शो शो संपल्याच्या नंतर आम्ही इथून लगेचच बस पकडून जाणार आहोत एकता नगरला, ekta nagar रेल्वे स्टेशनला, आणि तिथून आपल्याला रात्रीची नऊ पंचवीसची दादर ट्रेन आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.